कल्याणमधील गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवा, प्रवाशांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदेंचे मानले आभार. कल्याण कोळशेवाडी परिसरातून गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवेची व्यवस्था मुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. राज्यातील विविध ठिकाणी, विशेषतः कोकणातील रत्नागिरीसह इतर भागांमध्ये गणपती उत्सव साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येनं गणेश भक्तांनी कल्याण पूर्वेतून प्रवास केला आहे. या उपक्रमाबद्दल सर्व गणेश भक्तांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले आहेत.
आम्ही आता STमधून चाललेलो आहे. सन्माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नाने मोफत आम्हाला बससेवा चालू दिलेली आहे. त्यामधून आम्ही प्रवास करत आहे. आम्ही कुडाळ ह्या सावंतवाडी या बसमधून जाणार. आम्ही कसालला उतरणार आहोत. तरी आम्हाला हा गणपतीचा फ्रीमध्ये प्रवास करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
काय सांगाल, काय आनंद वाटतो?
एकदम आनंद, म्हणजे चांगला आनंद, सुखद आनंद वाटतोय आता की आता आम्ही उद्या आम्ही गावी पोचू असं छान.
कुठल्या बसने चालले तुम्ही?
हे आम्ही राजापूर बस, हा पालीला जाणार.
कोण सोडतं त्या बस?
हा, या बसेस इथले हे श्रीकांत शिंदे.
खासदार.
खासदार श्रीकांत शिंदे.
लोकांना म्हणजे गावी जाण्याचं असं काही साधन नव्हतं. एक तर ST पण बंद होते, लोक भीती होते गणपतीला पोचू की नाही. पण खूप सुंदर असं योजना नियोजन केलं आहे खासदार साहेबांनी.
कोण, कुठले खासदार, काय नाव?
आपले श्रीकांत शिंदे खासदार.
काय फायदा होतो त्या बसमुळे तुम्हाला आता?
बसमुळे म्हणजे आम्हाला ट्रेनची तिकीट पण मिळत नव्हती. लक्झरीची तिकीट तर खूप महाग आहे, तिथे जाऊ शकत नाही आम्ही. मिडल क्लास लोक आहेत, त्यामुळे आम्हाला जाणं योग्य नव्हतं. पण हे फ्री सुविधा मिळाल्यामुळे आम्ही गावी चाललो आहे.
तो असं वाटतं?
होय होय.
काय कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
खूप सुंदर वाटतं आहे आणि सगळे एकत्र जातो आहे, याची एक मजा पण वेगळी असते.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.